तुम्हालाही कधी कोणीतरी असं सांगितलंय का की दुबईत सोनं स्वस्त असतं, जास्त पिवळं असतं आणि भारतातल्या सोन्यापेक्षा जास्त शुद्ध असतं? कुणी मामा, कुणी काका, कुणी मित्र, तर कधी ऑफिसमधला सहकारी. दुबईतून येणारा प्रत्येक माणूस आपल्या घरासाठी सोनं घेऊन येणार ही एक पक्की समजूत आपल्या डोक्यात बसली आहे. पण खरंच दुबईतलं सोनं एवढं खास आहे का? जर ते खरंच जास्त शुद्ध आणि खूपच स्वस्त असतं तर भारतातल्या लाखो सोनारांची आत्तापर्यंत दुकानं बंद केली नसती का? आज या कथेमागचं संपूर्ण सत्य देशी भाषेत पुराव्यासह आणि लॉजिकसह समजून घेऊया. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. दशकानुदशकं भारतात सोनं म्हणजे विश्वास आहे. लग्न, सण, पूजा सगळीकडे सोन्याला मान आहे. पण एकोणीसशे नव्वदच्या आधी भारतात बावीस कॅरेट ही संकल्पना सर्वसामान्यांना माहीतच नव्हती. अठरा कॅरेट सोनं चालायचं, हॉलमार्किंग नव्हतं, बी I S नव्हतं, एच यू आय डी नव्हतं. त्याच काळात मोठ्या प्रमाणावर भारतीय लोक रोजगारासाठी दुबई, सौदी, कतारमध्ये गेले. जेव्हा ते परत यायला लागले तेव्हा त्यांच्या हातात दिसू लागलं जास्त पिवळं, जास्त चमकदार सोनं. आणि इथूनच जन्माला आला असा एक गैरसमज, दुबईतलं सोनं म्हणजे सगळ्यात जास्त शुद्ध. आता थेट मुद्द्यावर येऊया. सोन्याची मूळ किंमत म्हणजे इंटरनॅशनल स्पॉट प्राइस. ती संपूर्ण जगात जवळपास सारखीच असते. लंडन, न्यूयॉर्क, दुबई, मुंबई चोवीस कॅरेट सोन्याचा बेस रेट बदलत नाही. मग फरक पडतो कुठे? फरक पडतो तो करांमध्ये, आयात शुल्कमध्ये, वॅट आणि जी एस टीमध्ये आणि मेकिंग चार्जेसमध्ये. दुबईमध्ये आयात शुल्क नाही, वॅट कमी आहे आणि अनेक वेळा रिफंडही मिळतो. त्यामुळे दुकानात दिसणारी किंमत थोडी कमी वाटते. भारतात मात्र आयात शुल्क, जी एस टी आणि इतर कर लागू होतात, म्हणून रिटेल किंमत जास्त होते. पण इथेच कथा संपत नाही. तुम्ही दुबईत सोनं विकत घेतलं आणि भारतात आणलं तर सीमा शुल्काचे नियम लागू होतात. ठराविक मर्यादेपेक्षा जास्त सोनं आणलं तर कर भरावा लागतो. काही प्रकरणात हा कर तेरा पॉईंट पंच्याहत्तर टक्केपासून ते अडतीस पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत जाऊ शकतो. तुमच्या परदेशातील कालावधी किती होता यावर ते अवलंबून असतं. म्हणजे दुबईत स्वस्त वाटणारं सोनं भारतात पाऊल टाकताच महाग पडू शकतं. अनेक वेळा कर भरल्यानंतर ते भारतात घेतलेल्या सोन्या इतकं, कधी कधी त्याहूनही महाग पडतं. आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे गुणवत्ता. बावीस कॅरेट म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्धता, अठरा कॅरेट म्हणजे पंच्याहत्तर टक्के, चोवीस कॅरेट म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के. हे गणित जगात कुठेही बदलत नाही. दुबई असो किंवा भारत, बावीस कॅरेटची शुद्धता तीच राहते. म्हणजे शुद्धतेच्या बाबतीत भारत आणि दुबई यात काहीही फरक नाही. फरक असतो तो दिसण्यात. मग दुबईचं सोनं जास्त पिवळं का दिसतं? कारण दागिने बनवताना सोन्यात मिसळल्या जाणाऱ्या धातूंचं प्रमाण वेगळं असतं. दुबईत बहुतेक वेळा जस्त आणि चांदीचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे सोन्याला जास्त पिवळा आणि चमकदार रंग येतो. भारतात अनेकदा तांब्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे सोन्याला थोडासा लालसर किंवा मॅट लुक येतो.
पण रंग बदलला म्हणून शुद्धता बदलत नाही, हे लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. पूर्वी भारतात सोन्याच्या शुद्धतेबद्दल शंका असायच्या, हे खरं आहे, पण आज परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. पंधरा जून दोन हजार एकवीस पासून भारतात सोन्याच्या दागिन्यांसाठी हॉलमार्किंग बंधनकारक आहे. आता प्रत्येक दागिन्यांवर B I S hallmark आणि सहा अंकी H U I D number असतो. हा नंबर तुम्ही मोबाईल ॲपवर टाकून थेट तपासू शकता. हॉलमार्किंग शिवाय सोनं विकत घेणं हा गुन्हा आहे. म्हणजे आज भारतात सोनं घेणं शुद्धतेच्या बाबतीत सुरक्षित आहे. दुबईमध्ये ही प्रमाणपत्र व्यवस्था आहे, पण भारतात आता ग्राहकांसाठी तपासणी अधिक सोपी झाली आहे. त्यामुळे दुबईतलं सोनं जास्त सुरक्षित हा दावा आता कालबाह्य झाला आहे. आज भारतीय बाजारपेठ हॉलमार्किंगमुळे अधिक पारदर्शक झाला आहे. आता जर विचार करा, दुबईतलं सोनं थोडंसं स्वस्त दिसतं, पण भारतात आणताना कर लागतो. शुद्धतेत फरक नाही, रंग वेगळा दिसतो, पण गुणवत्ता तीच आहे. मग खरंच दुबईतून सोनं आणण्याचा मोठा फायदा होतो का? काही वेळा ठराविक मर्यादेत थोडासा फायदा होऊ शकतो, पण तो फायदा पाच ते सहा टक्क्यांपलीकडे क्वचितच जातो. आणि कर, प्रवास खर्च, जोखीम हे सगळं धरलं तर अनेकदा वेळा फायदा नगण्य ठरतो. म्हणजेच दुबईचं सोनं भारी हे गोष्ट पूर्णपणे खोटी नाही, पण पूर्णपणे सत्यही नाही. ती अर्धसत्य आहे आणि अर्धसत्य कधी कधी खोट्याहूनही जास्त धोकादायक असतं. आजचा निष्कर्ष साधा आहे. सोनं तेच आहे, दुबई असो किंवा भारत, शुद्धता तीच आहे. फरक आहे तो करांचा, नियमांचा आणि दिसण्याचा. त्यामुळे पुढच्या वेळी कोणी म्हणालं दुबईतून सोने आण भारी असतं, तर डोळे उघडे ठेवून निर्णय घ्या. माहितीच्या आधारावर घ्या, अफवांवर नाही. हा विषय फक्त सोन्याचा नाही, तर आपल्या विचारसरणीचा आहे. आपण अजूनही जुन्या कथांवर विश्वास ठेवतो का की आजच्या सत्यावर? निर्णय तुमच्या हातात आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सोनं घेताना डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. माहिती ठेवा, नियम समजून घ्या आणि मगच निर्णय घ्या. कारण आजच्या जगात सोन्यापेक्षा मौल्यवान आहे जागरूकता. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.